मोर येण्याकरता मोर ओरडतोय. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुप्रभात. आता आलो आहे तळजाईला चालण्याकरता. इथं चालण्यासाठी सुद्धा जागा नाही जास्ती, कारण इथं चिखलामध्ये चालता येत नाही. चप्पल घालून आलो आहे मी. आज आहे मला एक श्राद्ध पूजा. आता मित्रांबरोबर आलो आहे तळजाईला आणि आता इथं जायचं इथनं मार्केट यार्डला आहे. रस्ता पण खूप चिखल आहे.
नाही नाही, काय नाही, जावा इथलं बिनधास्त. 2 मिनिटं.
हे सर्व जवळ आहे, डायरेक्ट गेट पाशी. तिकडेही चिखल आहे का? असं चिखलच आहे सगळं.
हा, ते इथलं खाली जातो डायरेक्ट.
बर, कमी आहे का चिखल पण?
हा, माहिती. चला की काय नवीन आलं की विचारता राव तुम्ही.
कसं ना रे, हे बघ, पाय बघ माझे.
अरे ये ये, मस्त. अरे अरे, पळू नको.
राजू करतो का आवाज हा?
अहो, इथं आपण आहे ना, खरं प्लॉट.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे तळजाईच्या इथं. तर इथं जो भाग इथनं दिसतोय हा हे सिंहगड रोड, हिंगणे खुर्द तिकडला भाग आहे सगळा. तळजाईचा जो डोंगर आहे ना, चारही बाजूने असा आहे चालायला. त्यामुळे इथनं आपल्या इकडला भाग पण दिसतोय, तिकडला भाग पण दिसतोय. किती सगळं सोपं होतं, किती जवळ होतं सगळं. आणि आता सगळं लांब लांब वाटू लागले. पण डोंगरातनं आलो ना, हा सिंहगड रोडला आलो पण आपण इकडनं तिकडे गेलो. अरे, आपण तिकडे ह्याला पण गेलो, बालाजीनगर धनकवडी भागात. <laughs> असा सगळा विषय आहे. तर आम्ही तीन जणं म्हणलं आज पहिलं सगळं तळजाईला जाऊ. आज रविवार असल्यामुळे सुट्टी पण असते. मग तळजाई आता मार्केटला जाऊन केळीची पानं, तुळस, माका आणि फुलं घ्यायची.
तर मित्रांनो, चाललो आहे आता मार्केटला गाडीनं, पण जाताना मी रिक्षा करून जाणार आहे, कारण ह्यांना वेळ लागणार आहे. हे भाजी वगैरे घेणार आहेत. मी फक्त महत्त्वाच्या गोष्टी, फुलं, केळीची पानं, माका, तुळस घेणार आहे आणि पटकन मला जायचं आहे श्राद्ध पूजेला, कारण 11 वाजलेत, पुढं जाऊन उशीर नको व्हायला. तर आता मित्राची वाट पाहतो आहे मी माझ्या घराजवळ. आता चाललो आहे मी. सगळं घेतलं साहित्य आता असं तुम्ही पाहताय.
तर मित्रांनो, आता घरापाशी आलो आहे. माझ्या मित्र येईल माझ्यावरनं, माझ्या घरून सगळं साहित्य घेऊन तो आणि मी जाणार आहे मग उद्योगाला. मी सगळं साहित्य आणून ठेवले, आता बाकी साहित्य तो आणेल, कारण की आज घरी पण मला जाता येणार नाही, कारण की खूप उशीर झाला आहे. आता आपण चाललो आहे श्राद्ध पूजेला. इथे करतो आहे आपण सांवत्सरिक श्राद्ध. समोर आहे पितृस्थानी चट मांडलं आहे, देवस्थानी चट मांडलेले आहेत, पिंड तयार केले आहेत. तर ही पूजा झालेली आहे. तर आता मनोमयला आलो आहे सकाळी शाळेमध्ये सोडण्याकरता. शाळा मनोमयची तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल. ही मराठी शाळा आहे मनोमयची, अगदी पुण्यामध्ये आहे मेन ठिकाणी, आमच्या घरापासून खूप लांब आहे. सुंदर ब्रिटिश काळातली शाळा आहे आणि असं सुंदर दगडी बांधकाम आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांना खेळण्याकरता खूप जागा आहे आणि शाळेसारखी शाळा आहे. ह्या ठिकाणी पिक्चरचं शूटिंग पण झालं आहे एका. तर ही अशी सुंदर शाळा. आज म्हटलं वेळ होता तर मनोमयला आम्ही सोडण्याकरता आलो. तर मनोमय आता आहे पहिलीमध्ये. आणि खेळायला चालला का? खेळायला चालला
नाही, बसतोय.
नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आलो आहे मी माझ्या मुलाच्या शाळेमध्ये आणि त्याला सोडायला आलतो खूप दिवसात नाही. आज त्याला नेहमी जे सोडवायला येतात त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे मी आलो. मुलं आता इथं खेळत आहेत. आता आम्ही त्याला भेटून आता बाईंना त्याच्या टीचरला भेटायचं आहे, नंतर जायचं आम्हाला पुढं पुण्यामध्ये. पुण्यातच आहे आम्ही, आप्पा वळून जगात जायचं आहे काही साहित्य घेण्याकरता. ही जशी जुनी शाळा आहे, ब्रिटिशकालीन शाळा. ह्याला काय केलं तिकडं पण काय कळण झालं मला.
मी नाही काय केलं, मी
त्यांनी काय नाही केलं. सगळी पोरं गोळा झाली ना, त्यांनी काय नाही केलं म्हणून. नाही, तो मुलगा होता ना, म्हणजे हात पकडलेला.
ए.
कितीला आहे?
हा पहिलीला आहे, ह्या वर्गात आहे आणि तो चौथीत. त्यांनी माझ्या कानाखाली मारली.
कुठे तो मुलगा?
करणं वाजलेला खूप रडत होता तो.
जाऊ दे, जाऊ दे.
तू जात जाऊ नको तिकडं, तू तिथे एकटा बसत जा.
वळ उठले.
तर कुठे आहे मुलगा? चल तिकडे जाऊ आपण त्याला. तर मित्रांनो, आता मी आहे मनोमयच्या शाळेमध्ये. आता आम्ही आप्पा बोलून चौकातनं बऱ्याच गोष्टी आणल्या, पुस्तकं लागणाऱ्या काही काही गोष्टी आहेत त्या. माझा प्रिंटरचा पेपर आणला. आज सकाळी घडलेली एक गोष्ट, मनोमयच्या एका मुलाने कानाखाली मारली, त्याला जोरात लागलं आहे. ती तक्रार देण्याकरता मी आता बराच वेळ शाळेमध्ये परत थांबलो, कारण की तो खूप लहान आहे आणि त्याला मारलं एका मुलाने. तो चौथीतला मुलगा आहे आणि हा पहिलीमधला आहे. तर तो जरा हट्टाकट्टा आहे असं म्हणतात, त्याला खूप लागलं आहे बिचाराला. त्यामुळे आता मॅडमला जाऊन तक्रार दिली पाहिजे. तक्रार दिली तर काहीतरी होईल, नाही तर परत मग अशा गोष्टी घडतील वारंवार. त्यामुळं आलो आहे. बाकी बघूयात काय होतं. मलाच वाईट वाटलं खूप, पण तो लहान असल्यामुळे सांगू शकत नाही त्याला कोणी मारलं. तर त्याला जास्ती व्यायाम करायला दिला पाहिजे, जास्ती स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. म्हणजे कोणी मारलं तू पण मारता आलं पाहिजे तुला. आता काय उपयोग आहे? आता तर तो लहान आहे, अजून जसं मोठं होईल तसं अजून ह्या गोष्टी होत राहणारच. बघूया आता येईल बाहेर करायचे वर्गातनं आला तर. समोर वर्ग आहे त्याचा.
म्हणा का? तिथे ते बघ तिथे.
ठेव ना, चल ना आपण जाऊ दोघं.